नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज दुपारी 1:30 ते 2:30च्या दरम्यान काही कंपन्या ॲड झाल्या आणि काही शेतकरी बांधवांना ते माहीत पण झालं नाही, पण आपण त्याच्यावरती थोडा प्रकाश टाकणार आहोत, त्या कमेंटवरती प्रकाश टाकणार आहोत जे आपल्याला कमेंट आले, आपल्याला कॉल आले आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की सर या या जिल्ह्यामध्ये ही कंपनी आली आणि लवकरात लवकर तुम्ही जे आहे ते लाईव्ह जाऊन किंवा व्हिडिओ बनवून लवकर शेतकरी बांधवांना कळवण्यास मदत करा. तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ दुपारी बनवला होता, पण त्याच्यावरती आज आता आपण व्हिडिओ बनवण्याचं आता जे कारण आहे ते म्हणजे आपल्याला काय काय कमेंट आल्या, कुठून कमेंट आल्या, त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते जिल्हा कमेंट करायचा आहे, जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यानमध्ये एक कंपनी आली आणि ती कंपनी एक अर्ध्याच तासामध्ये तिचा कोटा संपला आणि आपल्याला काही शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या, त्या कमेंटवरती आपण आज थोडीशी नजर टाकणार आहोत. तर आपल्याला एक कमेंट आली होती की दादा 3 वाजता बघितलं चंद्रपूरला दाखवत नव्हतं. ठीक आहे, आपल्याला 1 ते 1:30 मध्ये आली, त्याच्यामुळे चंद्रपूरला त्यांनी 3 वाजता चेक केलं पण 3 वाजता काय आली नाही. ठीक आहे, तर त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण कोणती कंपनी आली नाही. ठीक आहे, आणि त्यानंतर अजून एक कमेंट आहे, सर आम्ही कंपनी निवडली आहे, सर कंपनी कशी आहे, चांगली आहे का? ठीक आहे, तर हे एक त्यांचा मेसेज आला होता. त्यानंतर दुसरी एक मेसेज आला की गडचिरोलीमध्ये कधी ॲड होणार आहे सर, सोलापूर जिल्ह्यात दिसत नाही, कंपनी नाही आली अजून, अशी काय आपल्याला कमेंट आल्या दुपारी. आणि त्यानंतर पण अजून एक कंपनी आली की हिंगोलीमध्ये आली आहे आणि कोटा संपला. ठीक आहे, त्यांनी अशी आपल्याला कमेंट केली की 1:30 वाजता आली होती आणि तिचा लगेच कोटा संपला आणि आली होती, मी निवड केली 1:30 वाजता. ठीक आहे, त्यांनी अशी एक कमेंट केली. त्यानंतर निवड केली आहे सर, जालना आहे आणि मला डीलरचा नंबर भेटेल का? तर डीलरचा नंबर आपण बघूया लवकरात लवकर भेटतोय का. तर जालना जिल्ह्यातसुद्धा जे कंपनी आहे ते आली होती. त्यानंतर श्री सावित्री सोलार कंपनी ॲड झाली आहे अहिल्यानगर. ठीक आहे, तर अहिल्यानगरमध्ये सावित्री कंपनी आली आहे. त्यानंतर जालन्याला पण सावित्री कंपनी आली आहे, आज एक कंपनी आली आहे. ठीक आहे, अशा आपल्याला कमेंट आलेल्या आहेत. त्यानंतर बीड धाराशिव जिल्हा सावित्री कंपनी दाखवत आहे. ठीक आहे, तर 5 तासापूर्वीचा मेसेज आहे, बीड व धाराशिव जिल्हा श्री सावित्री कंपनी दाखवत आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये सर कधी येणार? आणि त्यानंतर अजून एक कमेंट आली आहे की सर प्रीमियर एनर्जी कंपनी अजून प्रीमियर कंपनी अजून कोणत्याही शेतकऱ्याला भेटली नाही, त्यामुळे कोणतीही माहिती घेऊन शेतकऱ्याला सहकार्य करा, कॉन्टॅक्ट नंबर द्या. तर ठीक आहे, आपण लवकरच प्रीमियर चे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचं जे कॉन्टॅक्ट साधण्यासाठी त्यांचा लवकरात लवकर आपण थोडासा संपर्क मदत करण्यासाठी प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, आज दुपारी मला कॉलवरती पण बोलणं झालं आणि कमेंटमध्ये पण आपल्याला माहिती भेटली की सर, या या जिल्ह्यामध्ये जी सोलार आहे ती कंपनी दाखवत आहे. तर त्यामध्ये धाराशिव, लातूर, बीड, अजून हिंगोली असेल, गडचिरोली असेल, अहिल्यानगर, जालना या जिल्ह्यामध्ये श्री सावित्री सोलार ही कंपनी ॲड झाली होती आणि ती काही शेतकरी बांधवांनी निवडलीसुद्धा. तर तुम्हाला आपण नवनवीन अपडेट देत असतो, त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कंपनी निवडली का ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.